नमस्कार, Sun News मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अवकाळीमुळे द्राक्ष बागायतदार अडचणीत. अवकाळी पावसामुळे तासगाव तालुक्यातील बागायत क्षेत्राचे मोठे नुकसान झाले आहे. काल रात्री तासगाव तालुक्यामध्ये अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे तालुक्यासह जिल्ह्यातील बागायतदारांचे मोठे नुकसान झाले आहे. काही शेतकऱ्यांनी ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात लेट छाटण्या घेतलेल्या आहेत. त्या बागायतदारांचे मोठे नुकसान झालेले आहे. लेट छाटणी घेतल्यामुळे आता सध्या परिस्थितीला बागा फ्लॉवरिंग स्टेजला आहेत. फ्लॉवरिंग स्टेजला असल्यामुळे घडांचा कुजवा होतो आहे. त्यामुळे मिळणाऱ्या उत्पन्न हे निम्मे उत्पन्न मिळते, मात्र होणारा खर्च हा होतच असतो. त्यामुळे द्राक्ष बागायतदार शेतकरी आता पुरताच अडचणीत सापडलेला आहे. याबाबत लवकरात लवकर शासनाने पंचनामे करून मदत जाहीर करावी असा सूर आता शेतकऱ्यांमधून जोर धरू लागलेला आहे.
माझं नाव सचिन चव्हाण, राहणार पेड आणि 24 ऑक्टोंबरला ही छाटणी घेतलेली आहे. जरा लेटच झालेली आहे आणि 1 एकर बाग आहे माझी आणि फ्लॉवरिंग स्टेजला पावसामध्ये सापडले. साधारण ह्या बागेचं 4000 पेटी उत्पादन निघणार होतं, ती आता निम्म्यावर आलेलं आहे. साधारण ह्या बागेचे उत्पादन 4 लाख भेटणार होते, त्यावेळी ते निम्म्यावर आलेले. चालू वर्षी ह्या बागेचे काय चालू वर्षी 2000 4000 पेटी निघते, ती 2000 निघणार आहे. 2 लाखाचे नुकसान झालेले आहे. बागेच्या औषधाची 2 लाख खर्च होईल ह्या वर्षी, काही मिळणार काही नाही. त्याच्यामुळं सरकारला पंचनामाची विनंती करतो. पंचनामा करून शेतकऱ्यांची विनंती करू, पंचनामा करून शेतकऱ्यांना काही मदत भेटेल काही विनंती करतो.
माझं नाव शिवाजी सुब्राव चव्हाण. माझा अर्धा एकराचा प्लॉट आहे. आता फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आहे. रात्री अवकाळी पावसामुळं काय थोडंफार कुजव्याचं प्रमाण वाढलेलं आहे यात. आणि माझा खर्च 23 ऑक्टोबरची, ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यातली आपली छटणी आहे. आता फ्लॉवरिंगमध्ये आहे सगळं. रात्री पाऊस आल्यामुळं जरा कुजव्याचं दिसायला लागलं आहे कुठं कुठं. आता ह्याचा खर्च तरी निघतोय का नाही ही शंका वाटायला लागली. तर जवळजवळ लाखभर रुपये एक प्लॉटला खर्च होतोयच. काय वर्षाकाठी लाख, 1.5 लाख, 2 लाखापर्यंत मिळतं आहे, ते बी आता मिळण्याची शंका वाटायला लागली. शासनानं ह्याच्याकडे लक्ष देऊन काय असेल ती पंचनामा करून काय शेतकऱ्यांचे ज्यांचं फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आहे, कुजव्याचं प्रमाण वाढलं आहे, त्यांना त्याची भरपाई मिळावी अशी मी शासनाला विनंती करतो.